अहमदनगर जिल्ह्यातील उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी समजल्या जाणाऱ्या निळवंडे धरणातून शेतीसाठी उन्हाळी आवर्तन सोडण्यात आलंय. नऊ मेला दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास एक हजार सातशे क्युसेसनं हे आवर्तन सोडण्यात आलंय. पाणी सोडतेवेळी धरणात दोन हजार सहाशे शहात्तर दशलक्ष घनफूट पाणीसाठा होता. पंधरा दिवसांनंतर भंडारदरा धरणातूनही पंधराशे क्युसेस वेगानं पाणी सोडण्यात येणार असून भंडारदरा धरणात दोन हजार तीनशे छप्पन्न दशलक्ष घनफूट पाणीसाठा आहे. दोन्ही धरणातून सुमारे तीन ते साडेतीन टी एम सी पाणी खर्च होणार आहे. नेवाशाला हे पाणी पोचल्यानंतर सिंचनासाठी आवर्तन नियमित केलं जाणार असल्याचं जलसंपदाचे सहाय्यक अभियंता किरण देशमुख यांनी सांगितलं.
निळवंडे धरणातनं आज बारा वाजता सतराशे क्युसेसने शेतीसाठी उन्हाळी आवर्तन सोडण्यात आलं. भंडारदरा आणि निळवंडेचं दोन्ही धरणं मिळून यावर्षी आपण सहा आवर्तनं सोडण्यात आले. त्यात रब्बीसाठी दोन आवर्तनं सोडलीत आणि पिण्याच्या पाण्यासाठी तीन आवर्तनं सोडलीत. एक सप डिसेंबरमध्ये एक आपण जायकवाडीला आवर्तन सोडण्यात आलं होतं. असे एकूण आत्तापर्यंत सहा आवर्तनं सोडण्यात आलेत. आता हे उन्हाळ्याचं पहिलं आणि शेतीसाठी शेवटचं आवर्तन असेल. दोन्ही धरणं मिळून सोळा सोळा टी एम सी पाणी आपल्याकडं वर्षभरात शिल्लक होतं. त्यातलं आत्तापर्यंत अकरा टी एम सी पाणी वापरलं गेलं आहे. आणि आता दोन्ही धरण ब निळवंडे धरणामध्ये सव्वीसशे शहात्तर एम सी एफ टी आणि भंडारदरामध्ये तेवीसशे छप्पन असं पाच पाच हजार एम सी एफ टी म्हणजे पाच टी एम सी पाणी आपल्याकडे शिल्लक आहे. आत्ताच्या आवर्तनात तीन टी एम सी पाण्याचा वापर होईल आणि अठ्ठावीस ते तीस दिवस आवर्तन सुरू राहील. पूर्ण उन्हाळाभर शेतीचं म्हणजे नदी नदी वाहते राहत असल्यामुळे उन्हाळा नदीकडेच्या कुठल्याच गावांना उन्हाळा जाणवणार नाही.
सोडण्यात आलेलं आवर्तन हे उन्हाळी दीर्घ आवर्तन असल्यानं अठ्ठावीस ते तीस दिवस हे आवर्तन सुरू असणार आहे. सी चोवीस ताससाठी संदीप चव्हाणसह गणेश आवारी, अहमदनगर.